नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याकडे कुठल्या गोष्टीचा कधी वाद उफाळून येईल काही सांगता येत नाही. आता या वाघ्या कुत्र्याचंच घ्या. रायगडावरील वाघ्या कुत्र्याचं स्मारक म्हणजे समाधी, त्या समाधीवरून वाद पेटला आहे. म्हणजे छत्रपतीचे वंशज संभाजीराजे छत्रपती यांनी रायगडावरील या वाघ्या कुत्र्याची समाधी म्हणजे स्मारक हटवण्याची मागणी केली आहे. एवढंच नाही तर त्यांनी तारीखही सांगितली, मुदत दिली आहे की एकतीस मे पर्यंत ही समाधी हटवा तिथून. खुद्द सरकारकडे त्यांनी मागणी केली आहे. त्यामुळे या मागणीचं गांभीर्य वाढलेलं आहे. याआधी शिवप्रेमींनी तशा मागण्या केल्या आहेत, पण आता छत्रपती वंशज मागणी करतायत, लेखी मागणी करतायत, सरकारकडे मागणी करतायत, त्यामुळे या मागणीचं गांभीर्य वाढलं आहे. परंतु या माग म्हणजे छत्रपती बोलले संभाजीराजे, त्याच्यावर प्रतिक्रिया आल्या आहेत, उलटसुलट प्रतिक्रिया आहेत. लक्ष्मण हाके, धनगरांचे नेते लक्ष्मण हाके यांनी मात्र वेगळी भूमिका घेतली आहे, नेमकी याच्या विरोधात भूमिका घेतली आहे. त्यामुळे आता प्रश्न पडला आहे म्हणजे नेमकं काय आहे, म्हणजे संभाजीराजे संभाजीराजेंची भूमिका आली. संभाजीराजे म्हणतात की बाबा ही संरक्षित स्मारकांच्या यादीत या वाघ्याचं वाघ्याच्या स्मारकाचं नाव नाही. आम्ही चेक केलं ते. त्यांचं म्हणणं असं आहे की कुठलंही संरक्षित स्मारक हे शंभर वर्ष पाहिजे त्याला, आणि ही समाधी जी आहे ती एकोणीसशे छत्तीस मध्ये <clears throat> बांधली गेली, त्यामुळे दोन हजार छत्तीस पर्यंत ही समाधी हटवली नाही तर ती संरक्षित स्मारकांच्या यादीत चालली जाईल, मग तिला हात लावता येणार नाही. त्यामुळे जे करायचं ते आताच करा, अशी त्यांनी मागणी केली. त्यांचं म्हणणं आहे वाघ्या कुत्रा, वाघ्या कुत्र्याची स्टोरी अशी अशी आहे की हा शिवाजी महाराजांचा अतिशय प्रामाणिक निष्ठावान म्हणजे श्वान होता. महाराज गेले तेव्हा महाराजांच्या चितेवर या वाघ्या कुत्र्याने उडी घेतली. अशी अशी ही कथा आहे. त्याला ऐतिहासिक संदर्भ कुठलाही नाही, अजून मिळालेला नाही, कोणी देता कोणाला देता आलं नाही. राजसन्यास या नाटकातून ही दंतकथा आली आहे असं संभाजीराजे म्हणतात.
त्यामुळे आता खरंच शिवाजी महाराज शिवाजी महाराजांकडे असा कुठला कुत्रा होता का? म्हणजे आई आता चर्चा ही चर्चा सुरू झाली. काही असो, परंतु आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याविषयी अतिशय पॉझिटिव्ह भूमिका घेतली. त्यांचं म्हणणं आहे की बा सर्वांना एकत्र बसून या चर्चेतून मार्ग काढला पाहिजे, सर्वांनी एकत्र बसून चर्चेतून मार्ग काढला पाहिजे. कारण या समाधी या स्मारकाकरता म्हणजे वाघ्याच्या समाधी स्मारकाकरता होळकरांनी पैसे दिलेले आहेत. इतके वर्षे हा पुतळा तिथं होता, पुतळा म्हणावा की समाधी म्हणावा, म्हणजे महाराजांची जी समाधी आहे किल्ले रायगडावर, त्या समाधीजवळच या वाघ्याचा एक असा पुतळा आहे, त्याला समाधी म्हणतात. म्हणजे इतकी वर्षे तो तिथं होता, त्यामुळे आता त्याला हटवायचा तो वाद नको असं मुख्यमंत्री म्हणतात. सर्वांशी चर्चा करून आपण निर्णय करू, प्रत्येक गोष्टीत वाद केलाच पाहिजे का असं सवाल फडणवीसांनी केला आहे. त्यामुळे आता या विषयावर मुख्यमंत्री कसा तोडगा काढतात, कारण त्यांनी पुढाकार घेतला आहे. त्यामुळे वाघ्याचं काय होते पुढे, तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.